की दहशतवादाचा खात्मा करायचा असेल किंवा भारताच्या सुरक्षिततेसाठी शत्रुबोधाच्या मार्गदर्शनातून शत्रुबोध कसा असायला हवा हे निश्चितच आपल्याला शिकायला मिळाले. आणि त्यानंतर त्यांनी जे काही मार्गदर्शन केले की एक सतर्क नागरिक म्हणून, सतर्क भारतीय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथील असून गेल्या 23 वर्षापासून सनातन संस्थेच्या माध्यमातून पूर्णवेळ साधनारत आहे. त्यांनी साधनेच्या एका तपातच सद्गुरुपद गाठले आहे. सनातन संस्थेच्या सर्वात तरुण सद्गुरू हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. तसेच त्या सनातन संस्थेच्या धर्मप्रचारक संत आहेत. हिंदू धर्मांमधून त्या साधनेविषयी मार्गदर्शन करत असतात. सध्या त्या सनातन संस्थेच्या आहेत. असंख्य दैवी गुण असलेल्या सद्गुरू स्वातीताईंचे आज आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे.
संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले, येथील उपस्थित सर्व माझ्या रक्षण केलं आहे त्यांच्याही प्रती मी नमस्कार करते. आजचा जो विषय आहे.
पुस्तकांचं काय होतं?